आज मी माझ्या लेकीसाठी रेसिपी घेऊन आलेली आहे. नक्की घरी ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नक्की तुम्हालासुद्धा आवडणार. आणि मी प्रिया अशी साधी सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे. नक्की घरी ट्राय करा. तुमच्याकडे कमी साहित्यसुद्धा तुम्हीही बनवू शकता. हाय, तर आज मी माझ्या पिहूसाठी बनवते बुंदी रायता. आणि ह्या आहे माझ्याकडे बुंदी आहेत, हे मीठ आहे, जिरा पावडर आहे, कोथिंबीर आहे आणि दही आहे. एकदम झटपट रेसिपी आहे. तर बघा कशी बनवते. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आपलं जिरं भाजलेले जिरं पावडर आहे, मीठ टाकायचं आहे, कोथिंबीर थोडीशी टाकायची आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आधी. मस्त रेसिपी आहे, एकदा घरी तुम्ही ट्राय करून बघा. एकदा बघा लागलेली आहे, तर ती मोठी झाल्यावर कुक होणार आहे. इकडं बघा, तुमचीसुद्धा अशी लहान बाळ तुम्हाला मदत करतात का ते कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर आपले हे बुंदी टाकायचे आहेत ह्याच्यामध्ये. थांब पिऊ, नको नको बाबू नको. जितके आपल्याला लागतील त्याप्रमाणे बुंदी टाकायचे आहेत. तर एक माझ्याकडे मोठी कटोरी हे होतं, दही होतं. मुलांसाठी हेल्दी अशी रेसिपी आहे. आणि आमची पिऊ बघा मध्ये मध्ये असं काम करत असते. इकडे बघा, तुम्हाला दाखवते. इकडे बघा मस्तपैकी असा बुंदी रायता तयार झालेला आहे. असा मटक्यामधला बुंदी रायता कुणाकुणाला आवडतोय कमेंट करून नक्की सांगा. याचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, नक्की बघा. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.